तर नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत pavbhajiची recipe शेअर करणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथे 2 टमाटे आणि काही बटाटे आहेत ते अशा पद्धतीने कुकरला 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि मग पुढचं दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी बटाटे आणि टोमॅटो आहेत ते सोलून घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये फ्लावर पण टाकू शकता, त्याचबरोबर बीट पण टाकू शकता उकडण्याच्या वेळेसच, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं वाटाणे वगैरे, त्यामुळे मी जेवढं आहे तेवढ्यातच तुम्हाला ही recipe दाखवत आहे. आता पोटॅटो मॅशरच्या मदतीने आपल्याला हे जे आहे ते पूर्ण अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत, बटाटो आणि टोमॅटो आणि बटाटा. आणि बीट घातल्यामुळे अजून लाल रंग आला असता याला. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ थोडं. आणि पुन्हा हे मॅश करून घेऊ छान. तर मैत्रिणींनो, ही pavbhajiची recipe ॲक्च्युली मी खूप आधी शूट करून ठेवली होती, पण एडिटिंगला वेळच मिळत नव्हता, कारण की शिलाईचेच व्हिडिओ बनवत राहते मी. आणि अधूनमधून म्हणजे कधीतरी जर वेगळं काही बनवलं तर त्याची recipe पण तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणजे जेणेकरून मी ज्या पद्धतीने बनवते ते तुम्हाला सांगता येते आणि तुम्ही ज्या पद्धतीने बनवता ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे आपल्या दोघांच्या पण विचारांची देवाणघेवाण होते आणि मी कधी तुमच्या पद्धतीने बनवू शकते, कधी तुम्ही माझ्या पद्धतीने बनवू शकता. अशा पद्धतीने मी हे शेअर करतच असते, पण तुम्ही पण मला प्लीज सजेशन द्या कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे मी नेक्स्ट टाईम तुमच्या पद्धतीने करून बघेल. तर बघा अशा पद्धतीने आपण ही बटाटा आणि टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. तर हे पण याच्यामध्ये धुवून घेऊ. त्यानंतर मी आता इथे गॅस चालू करून घेत आहे. त्यावरती आपण ही कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारणतः तुम्ही जेवढं तेल टाकता भाजीला त्यापेक्षा एखादी पळी जास्त टाकून घ्यायची. तर मी या पळीने 3 पळी तेल आहे ते टाकून घेत आहे. ठीक आहे, तर 3 पळी तेल मी टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे मध्यम म्हणजे मोठ्या साईजचे 2 कांदा आहे ते बारीक चिरून घेतलेले आहे, ते आपल्याला याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर मी इथे लसणाची पेस्ट पण करून घेतलेली आहे, ती पण आपण कांदा थोडासा फ्राय होत आला की मग त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि कांदा लवकर परतून होण्यासाठी आपण त्यामध्ये मीठ पण ॲड करून घेऊ. तर मी इथे 1 चमचा मीठ आहे तो टाकून घेत आहे. नंतर आपण टाकणारच आहोत, पण कांदा परतण्यासाठी इथे आपण थोडंसं मीठ आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता छान गोल्डन ब्राऊन रंग होऊपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा कांदा आपला परतत आल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये लसणाची जी पेस्ट आहे ती पण घालून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये लसूण अद्रक पण घालू शकता, पण मी इथे फक्त लसणाचीच पेस्ट आहे ती घातलेली आहे. आणि ही पण छान परतून घेऊया.
तर बघा अगदी एखाद्या मिनिटामध्येच आपला लसूण पण छान असा परतला गेलेला आहे. बघा गोल्डन रंगावरती लसूण पण छान असा आपण परतून घेतलेला आहे. गॅस आता स्लो करून घेऊ आणि याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊ. तर मी इथे बघा सुहानाचा pavbhaji मसाला घेतलेला आहे. तर मी इथे 2 पुड्या आहेत त्या घालणार आहेत सुहानाच्या. आणि त्याचबरोबर हळद पावडर घेतलेली आहे, सुहाना pavbhaji मसाला, इथे अंबारी मसाला आणि इथे गरम मसाला. अशा पद्धतीने हे जे मसाले आहेत ते पण आपण याच्यामध्ये लगेचच घालून घेत आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घेऊ. आणि मगाशी आपण 1 चमचा मीठ टाकलं होतं, आता आपण अजून 1 चमचा मीठ टाकून घेऊ, कारण की मगाशी कांदा परतताना आपण 1च चमचा मीठ टाकलं होतं. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. तर बघा 1 आणि अर्धा पण टाकलाय वरती मी. आणि हे पण छान असं मिक्स करून घेऊ. आणि एवढ्याच मिनिटामध्ये हे मसाले छान आपले परतून घेतलेले आहे, एखादा मिनिट अर्धा मिनिट अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण ही जी टोमॅटो आणि बटाट्याची प्युरी केलेली आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. छान मिक्स करूया. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वाटाणे म्हणा हे ॲड करू शकता, पण मी माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहे तेवढंच ॲड केले आहे. आणि बघा टोमॅटोमुळे पण आपल्या याला pavbhajiला लाल रंग येतो आणि त्याचबरोबर मसाल्यांमुळे पण लाल रंग येतो. आता तुम्हाला याच्यामध्ये या स्टेजला पाणी जास्त ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा असंही ठेवू शकता. मी अगदी थोडंसं हे भांडं आहे ते धुवून याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे ते ॲड करत आहे. आणि याला एक छान अशी उकळी काढून घेऊ. आणि या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये मीठ वगैरे कमी जास्त असेल तर ते चेंज म्हणजे चेक करू शकता हातावरती घेऊन. कमी असेल तर टाकायचं, जास्त असेल तर पाणी थोडंसं ॲड तुम्ही करू शकता याच्यामध्ये. तर चला आता याची उकळी काढून घेऊ. तर बघा थोडी थोडी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आपल्या pavbhajiला. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी पण त्या पद्धतीने पुढच्या वेळेस करण्याचा प्रयत्न करेल. आणि याच्यामध्ये बटर वगैरे पण घालतात वरतून. तर बघा छान अशी 5 मिनिटं तरी आपल्याला ही जी pavbhaji आहे ना ती छान उकळून घ्यायची, म्हणजे मसाले त्याच्यामध्ये व्यवस्थित असा शिजल्या जातील. आणि बघा घरच्या घरी तुम्ही हॉटेलसारखी pavbhaji बनवू शकता. मी माझ्या पिल्लूच्या डिमांड खातर बनवली होती. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही जी pavbhaji आहे ना ती व्यवस्थित अशी उकळी काढून घेतलेली आहे याची. आता मी गॅस स्लो करत आहे. तुम्ही अशीच सर्व करू शकता किंवा वरतून कोथिंबीर वगैरे पण टाकू शकता, पण माझ्याकडे सध्या तरी अवेलेबल नाही, त्यामुळे मी जेवढं आहे त्याच्यामध्येच तुम्हाला दाखवत आहे. तर बघा सर्व करून दाखवते.
तर अशा पद्धतीने झटपट अशी आपली ही pavbhaji आहे ती बनून तयार झाली आहे. गरम गरम तुम्ही पावासोबत खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता. आता घरी असल्यावर आपण चपातीसोबतच खातो, हॉटेलमध्ये पावसोबत खात असतो. तर अशा पद्धतीने मी एकदम साधी आणि सोपी recipe तुम्हाला pavbhajiची शेअर केलेली आहे. तुम्ही कशी करता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल आपली आजची ही recipe तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की recipe मी कधी मधीच टाकत असते, पण शिलाईचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye. आणि खरंच सांगते, इतकी अप्रतिम झाली होती ना pavbhaji. अभिजितच्या शाळेतली मुलं म्हणत होते अक्षरशः, तो म्हणे का ओढून ओढून माझ्या डब्यातून एक एक घास खात होते ते, म्हणजे त्याला पण प्रचंड आवडली होती आणि प्लस त्याच्या शाळेतल्या मुलांना पण खूप म्हणजे खूप आवडली होती, घरी पण सगळ्यांना खूप आवडली. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने pavbhaji बनवू शकता आणि ट्राय करू शकता, बघायला काहीच हरकत नाही बनवून बघायला. आणि प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.